चल उचलून घेऊ तुला. पाय भाजतील.
या पोरीचा तोंड तुम्हाला अख्ख्या व्हिडिओ दिसणार आहे. जर तुम्हाला आवडलं नसेल तरी बघावं लागेल, माझी बहीण आहे, फालतूगिरी करायची नाही. मित्रांनो, अशा प्रकारे जी बहीण पोहायला येत नाही तिला आम्ही बाजूला बसून भिजवत आहोत.
नको.
Take to
हो, तुम्ही एडिट करा.
टेक चाळीस हजार बार.
हो, तुम्ही तो
येत आहे तुम्ही सगळेजण, येत आहे का? स्वागत आहे मित्रांनो तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे खारपले व्लॉग. आम्ही आता आलो आहोत स्वराज रिसॉर्टला. इकडे दिवसभर आणि रात्रभर मस्ती करणार आहोत त्याची. तर ही आमची family आहे. हे आहेत वहिनी, हाय. ही आहे माझी बहीण आदिती. तो बेकार दिसणारा पोरगा आपला तुम्ही बघितला असाल मागच्या व्हिडिओमध्ये, अक्षय. <laughs> आणि ती आपली वाईफ, आमची वाईफ आहे स्वरा, माझी माझी वाईफ, सॉरी सॉरी हे कट करून टाकेल.
आमची नाही, माझी.
<laughs> आणि ही आपली पोरगी, माझी पोरगी कशी वी पाटील. तर आम्ही आता तुम्हाला आतमध्ये भेटू. इथलं रूमचं वगैरे कसं आहे व्यवस्थित तुम्हाला डिटेल्स सांगेन मी. तसं किती बजेट गेला, काय सोय आहे, काय नाही आहे, ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज सगळं सांगेन. फक्त स्टे करा, व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.
ती दादा
बाईकवरती एकटा होऊन काही काम न केलेला माणूस काम करून दाखवतो व्हिडिओमध्ये की मी काम करतो म्हणून.
लिंबू मिरची आणली, लिंबू मिरची घेऊन आलोय.
टाचण्या आणलास का तू? टाचण्या
कोळसा पण आणलाय.
मग ठीक आहे.
या पोरीचा तोंड तुम्हाला अख्ख्या व्हिडिओ दिसणार आहे. जर तुम्हाला आवडलं नसेल तरी बघावं लागेल, माझी बहीण आहे, फालतूगिरी करायची नाही. <laughs> आणि तिकडे आता लोक चाललेले आहेत, त्यांना भूक लागलेली आहे, नाश्ता मिळणार आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी चाललेले आहेत. वहिनी चप्पल घ्या, नाही तर तुमचा बार्बेक्यू होईल. तर मित्रांनो, आपला येऊन आता दहा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण चाललो आहोत डायरेक्ट swimmingpool. नो, ज्या गोष्टीसाठी आले ती गोष्ट पहिली करायला पाहिजे, बाकी सगळं नंतर. जेवण पण अगोदर नंतर, आता नंतरच करणार आहे आम्ही. माझी जीभ जरा वळवळते, ती जीभ जाडी झाली, जरा लाटणी लाटायला लागेल त्याला, <laughs> म्हणून लाटणी मागत होतो. बॅलन्स जातोय, बॅलन्स जातोय. <laughs> वाव, ये हा हा टेक. हे दोन दोन बाबा वॉटरप्रूफ आहे. ह्याचा अर्थ असा नाही की अर्धा तास बुडवा. तर मित्रांनो, आपण डुबकलो आहोत पाण्यात पाच एक मिनटं आणि आपण आता पाण्याला घाबरणाऱ्या माणसांपासून तुम्हाला मी रुबेरो करून देतो. हा घ्या, हे बघा, हे दोन माणसं आहेत जे पाण्यात त्याला घाबरतात.
घाबरत नाही, टॅन होईल, लग्न आहे माझं.
माय गॉड. आणि तुमचं काय, तुमचं लग्न झालेलं आहे मैत्रिणी?
पण मी काळी होईन ना.
माय गॉड.
माझ्या नंदेचं लग्न आहे ना, एकुलतं एक नंदेचं लग्न आहे, मग कशी काळी वहिनी कशी दिसेल?
मित्रांनो, मला सांगा, माझा कलर बघून हिचा कलर काय पाहिजे? सेम पाहिजे ना?
गोरा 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 पाहिजे.
कसा गोरा पाहिजे? चेस वाटू आम्ही, चेस.
चालेल.
मी काय आहे ना, माझी बायको पण काहीच पाहिजे.
मित्रांनो, अशा प्रकारे जी बहीण पोहायला येत नाही तिला आम्ही बाजूला बसून भिजवत आहोत
नको.
आणि पाळणा आपोआप फिरत आहे. आम्हा मोहनजुलिका सारखा वाटतंय आम्हाला, आम्हा मोहनजुलिका सारखा.
हे दोघं जण काळे कुळे झालेले नुसते मला चिकटायला.
मित्रांनो, मी मी ऑलरेडी काळा आहे, आपल्याला फरक नाही पडत.
पायांमध्ये फरक बघ.
मित्रांनो, अक्षय जरा जास्तच काळा जरा दिसतंय, असं वाटतंय सूर्यदेव त्याच्यावर प्रसन्न झालेत.
कलर मध्ये डिफरन्स बघ ना.
हो my God,
oh my God.
आधी ती गो सावळीची गोरी का वाटते, म्हणजे मी फुल काळा झालोय.
जा अजून पाण्यात जा. आता ह्याने पुरा हे ओला केला.
शी शिबा शिबा मावशी, माय मावशी जिंदाबाद, माय मावशी जिंदाबाद. <laughs> मित्रांनो, आमची मावशी कंटिन्यू बोलायचं शिबा शिबा, तिचा शिबा आम्हाला आठवतो.
शिवा शिवा. फक्त मित्र मैत्रीण नाही आहेत.
काय मैत्रीण नाही आपल्या, सगळ्या बहिणी, सगळ्या बहिणी आपलं लग्न झालेलं आहे, त्यामुळे आमचं बहिणीचा नातं आहेत. जे काय प्रेक्षक असतील ते आदितीचे पण सगळे भाऊ होणार आहेत, मित्र कोण नाही आहेत.
हम्म, आता माझं पण लग्न होणार आहे.
रुकी ऋषिकेश जिंदाबाद, ऋषिकेश जिंदाबाद.
नो.
<laughs> तर मी मित्रांनो, आज आहे अक्षय तृतीया, त्यामुळे आपण आपल्या अक्षयसोबत आलो आहोत. माझ्या भावाचं नाव सुद्धा अक्षय आहे, तुम्हाला माहिती असेलच. मागच्या ब्लॉगमध्ये जो शायनिंग आणि हिरोगिरी करत होता तोच माझा मित्र आणि भाऊ एकासारखाच आहे.
भावासारखा मित्र, मित्रासारखा भाव.
हां, तेच ते भावासारखा मित्र, जीभ लपला पायी. <laughs> हा गेंड्यासारखा दिसणारा मित्र आणि माझा भाव एकच आहे. जीभ लपला पायी.
Centre fresh.
<laughs> बिनाकारण प्रमोशन करताय आपण, काय फालतू चालली आहे रे तुमची. <laughs> मित्रांनो, जस्ट मिस केलात तुम्ही फालतू ऍक्टिंग पासून, जस्ट मिस केलात. ये क्या था?
अरे सरकत होती.
अरे क्या सारखा होती हा?
ए ए यार ओला केलंय बघ.
काय मित्रांनो, swimmingpool मध्ये आता आंघोळ कशी करावी ते आदितीकडे शिकावं.
पाण्यात पाण्यात न जाता ओलं ओलं केलं पूर्ण.
ह्यालाच म्हणतात भाव, ह्यालाच म्हणतात भाव. ये मित्रांनो, हिचं कंटिन्यू फोन चालू आहेत. ऋषिकेश भाऊ, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर समजून जावा, मला माझ्या बहिणीसोबत असताना जर व्हिडिओमध्ये फोन आला तुमचा तर समजूनच जावा.
हॅलो.
तो बघा, तो बघा ऋषिकेश भाऊ, तुमचाच फोन आला आहे. नंतर व्हिडिओ कधी बघाल तेव्हा समजून जावा.
Dombivli D O M D.
Capital at the rate one nine nine three.
मित्रांनो, आदितीचा कसला तरी पासवर्ड आहे, W D O M at the rate असं काहीतरी बोलली ती.
नाही नाही, एजंट एजंट ए कॅपिटल.
हॅक करा बँक, सारस्वत बँक हॅक करा. <laughs> ये
हे ते खाली पडलं बघ.
मित्रांनो, तुम्ही जस्ट स्टोरी मिस केली. एक आता माओ, एक मग काओ आणि अक्षय बोलला बोचो.
ऐका ना, आपल्याला ती रील पण बनवायची ना.
<laughs> काय
हा देते बाबा.
आज आपण सगळं बनवणार आहे वहिनी, काय टेन्शन नाही.
माझ्याकडे काय देते?
ही बघा, ही खराब झाली, दुसरी जाऊ दे, दुसरी आणा ना.
मित्रांनो, या फोनचा काहीतरी करावं लागेल आपल्याला.
मला फक्त रस्सा द्या. तू जेवू नको, तू जेवूच
हा,
मित्रांनो, look at the paneer piece.
credit कार्डचे form सरांकडे आहेत.
Wow, paneer paneer, तिकडे तिकडे पनीर पनीर.
ब्लँक ब्लँकवाले ना, मी बसते ना तिथे मागेच बघ, रिद्धीला माहिती आहे.
मित्रांनो, रिद्धीला सगळं माहिती आहे.
हम्म काय काय नाही नाही, मी बसते ना त्याच्या मागच्या ड्रॉवर मध्येच आहे, खाली आहेत बघ पुढे ना.
मित्रांनो, तुम्हाला जे काय पाहिजे असेल ते रिद्धीला माहिती आहे. ते ती आदिती बसते त्याच्या मागच्या ड्रॉवरला आहे.
हॅलो. हा.
कॅश पण मिळेल तुम्हाला.
अरे भाऊ मजा घेतोय माझी.
हा बाबा, हा बाबा.
अरे भाऊ मजा घेतोय.
मित्रांनो, मॅ काजल मॅडम खूप स्ट्रिक आहेत असं कळतं आहे आपल्याला. मित्रांनो, आदितीने फोन ठेवला आहे आपल्या फालतूगिरीमुळे. <laughs>
हा ते खा राहू दे.
अरे ऑफिस मध्ये सांगितलं.
बनवलेलं आहेत का तुम्ही? मला फक्त व्यवस्थित करून दे.
पाच दे फ्री आहे सगळ्या, चौदाशे वसूल करणार आहे आपण. <laughs> औशीचं गो तुझो मित्रांनो, मालवणी
सॉरी, उडाला अंगावर.
मासे.
गाणं बजून टाकलं दिसतोय.
हे तुला काय कांदा?
तुम्ही तिथून बघा, आम्ही खातोय तुमच्यावरचा.
हा पाण्यावरचे आहेत, म्हणजे मशीनच्या भाकऱ्या नाही, हातावरच्या भाकऱ्या आहेत.
हम्म.
जाऊ दे.
ते खापरीवरच्या बोलतात ना त्या.
Welcome back. <laughs> झोपा का तुम्हाला? झोपता ते हा वन साईड जाऊ नका, जेमू नका. आम्हाला जेवताना बघा,
हो, तो बिचारा राहत नाही आहे, राहत नाही आहे.
जेवताना कसा व्हिडिओ काढला पाहिजे.
जाऊ द्या, जेवताना नंतरच या तुम्ही.
बस.
चलो.
आपण घरी जाऊन ना तुम्हाला चंदन लावू, हळद लावू, पुरा पॅक बनवून अख्खा बॉडीवर लावून ठेवून देतो.
तुम्हाला माहितीये,
दोन तीन दिवसांनी.
मी काय काळा आहे काय चंदन बिंदन लावायला? मी गोरा पान आहे.
आम्ही तर थंड दूध साईडला काढून ठेवले अजून.
मित्रांनो, जेवण संपलेलं आहे अशा प्रकारे आपला आणि मला आले झोप आता आणि मी आता झोपणार मस्तपैकी दोन तास. दोन तासांनी उठायचं आहे, काम आहे, काम करायचं, swimmingpool मध्ये जायचं आणि मग swimmingpool मध्ये बाहेर यायचं.
पॅक बनवायचा, तो पियायचा.
अशा गोष्टी नाही बोलायच्या,
Cut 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 cut.
अशा गोष्टी नाही बोलायच्या.
ज्यूस पियायचं आणि मग आपण परत रात्री नाचायचं आणि मग झोपून जायचं. सकाळी उठून सकाळी दहा वाजता way to office because our manager is calling us.
Way to home.
We don't have leave on first May because we have not, sorry, we are not the worker. ते मी कट करेन I we are not a worker, we are a manager, so we have to go.
We are managers.
असं आम्हाला सांगून पाठवलं. आम्ही वर्करच आहोत, जावंच लागेल, प्रायव्हेट आहे. <laughs> चला मग भेटूया झोपल्यानंतर.
ऊंचा है आसमां, ऊंची उड़ाने हैं, करके ही छोड़े दिल जो भी ये ठाने हैं। ऊंचा है आसमां, ऊंची उड़ाने हैं, करके ही छोड़े दिल जो भी ये ठाने हैं। All I love is सतरंगी रंगों जैसी आजादियाँ। All I want is थोड़ी सी ज़मीं, थोड़ा सा आसमां। All I love is सतरंगी रंगों जैसी आजादियाँ। All I want is थोड़ी सी ज़मीं, थोड़ा सा आसमां। Oh, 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 oh. अपनी धुन चुने या ये मन मेरा दुनिया की सुने। आंचल है इरादे है जिनसे ये मेरे सपने गुनगुने। क्यों ना मैं सुनूं जो है ये मेरी धड़कन कह रही। कानों को है मेरे दुनिया के ये ठाने कब ये अनसुने, क्योंकि all I love is सतरंगी रंगों जैसी आजादियाँ। All I want is थोड़ी सी ज़मीं, थोड़ा सा आसमां। All I love is सतरंगी रंगों जैसी आजादियाँ। All I want is थोड़ी सी ज़मीं, थोड़ा सा आसमां। Oh, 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 oh,
<laughs> अरे क्या चल रहा है तेरा हे?
अरे काय
ती बघा तिथे हा द्या द्या.
जर तू गाठ मारू शकते, तू गाठ मार.
ती बघा, दोन दोन बॉटल अजून बाकी आहेत तुमच्या. असं
तर मित्रांनो, आता पाण्यातनं आम्ही घेऊन आलो आहोत
दिसत नाही.
swimmingpool आणि आता ब्राईड टू बीची तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता किती मेहनतने आम्ही फुगे फुगवतोय.
मला येतं फुगवता, पण थोडंसं कसं आहे,
हा हा मम्माचं झालं की मम्मा देणार तुला.
तुम्ही फक्त हे करा, फुगवलं मी बिराट देते.
ओके, आपण आधीच्या पार्टीत जायचं ना,
हा काय म्हणे?
फुगवणं बिराट.
देते मला आधी.
ते इथे मी बघतो.
मित्रांनो, असं मागे शिंतोड्या उडायला जरा.
या साफ करायला मित्रांनो.
काय रिकाम तिकडे बसलेत ते.
ही हलकट नुसती मारते मला ही.
नुसते मारते,
करू सांग काकूला फटका दे.
नुसती मारते मम्माला आल्यापासून.
हे आदिती जरा एसीत असं असं कर ना जरा.
काय चालू करा ना.
स्लो खाली गेलाय.
मित्रांनो, आदिती बघू शकता तुम्ही कशी रेड्यासारखी झोपलेली आहे.
हे टीव्ही वाईस का अरे कोणाच्या घरी एलईडी नाही का?
ती दमली आहे पाण्याच्या बाहेर राहून.
बेडरूम मध्ये मी घेऊन जातो टीव्ही. स्टार्ट.
हे कर ना जरा, पंखा बारीक कर ना जरा.
माझा वाजतोय माझा
आधी अरे यार.
परत उलट.
Take two.
हे कर ना जरा, पंखा बारीक कर ना.
माझा वाजतोय माझा.
आधी
परत उलट.
जा हाताने आधी. हा नाही.
शी
झाला असं लागते. Once more take thousand.
अरे हा हा मी असा घे. हा असा इथून असा घे.
मग त्याशी एक काम करू का, कोण तर ताई घालतील ना तर.
हा ना, तुम्ही घालते आता असंच करावं लागेल.
नाही नाही नाही, पेनिंग तो आदितीच.
व्हाईट वाला पाठी टाकायचं.
स्टार्ट.
व्हाईट वाला पाठी, पाठची साईड, पाठची साईड,
व्हेरी गुड.
पाठची साईड,
ए ए ए ए ए
अरे तुमचे काय काय रे?
पाठची साईड,
ओ, तुम्ही एडिट करा.
टेक चाळीस हजार बार.
ओ ओ ओ, तुम्ही तो शॉट घ्या फक्त, बाकीचा एडिट करून त्याच्यात
नाही, असं एडिट का असं टाकतो ना टाकू.
हा.
हे आहे माझ्याकडे.
का तुम्ही करू शकता.
अच्छा ओके, असा पकड.
पाठी. हा हा बाय.
हा हा बरोबर, Very good.
हा हा.
Finally
finally आमची रील बनलेली आहे. खूप दर्द दौर सहने के बाद बनाए.
चला अजून बाकी आहे. ते हेडफोन लावा ना त्यांना.
चला या या या, केक कापून घ्या.
या या, ते पेटलंय ते, चल.
बरोबर आहे.
congratulation.
And celebration for your shaadi and marriage.
गाणे लागा ना.
बस.
हमको इतना ही आता है.
ओ बंटी ते पेटेल हो.
Oh no. <laughs>
अहो त्यांना भरायचं.
केक मस्त है.
नाही,
गाना लगाओ भाई, गाना लगाओ, नाचो बीचो.
चला केक खावा, बार्बेक्यूला चला.
एव्हरेज आहे.
Time to barbecue after cake cutting. Videos playing bro, so kindly behave. तर मित्रांनो, बार्बिक्यूची तयारी जशी आपण बघत आहात आपल्या राहत्या फार्म हाऊसवरती आपण करत आहोत. कोळसा पेटवण्यासाठी प्लॅस्टिकचा वापर करत आहे आणि त्या प्लॅस्टिकवरतीच परत चिकन तळणार, तुम्ही भाजणार. याचा अर्थ तुम्ही प्लॅस्टिक चिकनला लावून खाणार.
प्लॅस्टिक काढून टाकते.
ऐको ऐको
जळला बऱ्यापैकी. सोड सोड बाई बाई सोड. अरे अरे, तिकडे कुठे टाकलं त्यांनी गवतात तिकडे टाकलं.
डेंजरस.
हे त्याच्यावरती मे होईल, मग तो दिसे मेल्ट होईल. फुगा फुगवायचा उपयोग. सेम मकावाला, सेम मकावाला, आई शपथ मकावालाच होता आता. आहे एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर अक्षय.
एक नंबर ना अक्षय, डोकं मस्त लावलं अक्षय. हा, लागू दे लागू दे लागू दे लागू दे लागला.
जबरदस्त जबरदस्त, एक नंबर. क्षणात काळोख, क्षणात शांतता.
शिजायला लावलंय ते, शिजायला पलटायला लागतील ते.
खराब झालं.
मित्रांनो, ब्राईडनी कपडे परत चेंज केले. आखी सुटकेसच घेऊन आली आहे. दर मिनिटाला कपडे चेंज.
पण मी दिसतच
त्यांनी हे केलंय.
मार हवा मार.
नाहीये.
काय?
तू दिसतेस वाईड अँगल आहे.
हो, त्यांनी हे केलंय म्हणजे अं, खूपच असं म्हणजे कलर वगैरे खूप टाकले त्याच्यात.
टाक कलर वगैरे सोडते मार.
परत रात्री इथे पाण्यामध्ये जायचं आपल्याला. भाऊ येते, व्हिडिओ चालू आहे का?
कोळसा तर जळला, मजबूत कोळसा जळला.
अहो, परत आपल्याला पूलमध्ये पण जायचं एकतर.
तर म्हणजे
हे काय पण
कोळसा बाईने खपवायचा नाही तो.
खपवायचं नाहीये.
Thank you.
तू खा, पूर्ण नाही देता तुला.
असं दे ना जरा. मित्रांनो बघा, केक आता पण खातोय. या केक खायला या, फक्त तिथून बघाच, मिळणार नाही तुम्हाला.
गेले ते घरी.
मग काय पाहिजे? भाव देऊ तुला?
बिर्याणी कुठे?
भाव पाहिजे. ओके, भाव. दाडा
पाव पण चांगला आहे.
You want cake?
दाडा सोबत चल ना, बिर्याणीचं टोप आहे, तिला भरवते. अकरा वाजले,
ओके.
नको, क्रीम नाही लागत होते.
भूक लागली आता, मगासून हे करते.
नको एवढं ते. ताई, या तुम्ही पहिला.
हम्म, अब मैं दिख रहा है. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपली सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही नाश्ता करून घरी जायच्या मार्गावर, घरी नाही ऑफिसच्या मार्ग मार्गावर आहे.
अर्धे ऑफिस आणि अर्धे घर, व्यवस्थित ना.
घरी.
हा बाबा, हाव लागलं.
हे काय हे
मम्मा दिसल्यावर हाव लागतं का?
एवढंच दिलं. तसं नाश्ता चांगला आहे,
चांगला नाही, चांगला आहे.
नाश्ता चांगला आहे,
चांगला आहे नाश्ता चांगला आहे. आणि रात्रीची बिर्याणी पण छान होती.
नाश्ता चांगला आहे, फक्त एक गुलाबजाम असतं ना सोबत तर मस्त लागला.
हम्म. आता बंटी भाऊंकडनं घेते ना मी.
ह्याचे पैसे नाही भरलेत आम्ही अजून.
बंटी भाऊंकडनं घेते ना.
गुलाबजाम ठीक आहे ना, गुलाबजाम काय
हम्म.
गुलाबजाम भेटले असते, व्हेज जर घेतला असता ना आपण रात्री जेवायला.
मग सकाळी काय भेटलं?
चिकन
आमरस असे त्याच्या होते
बस
गोड काय नव्हतं,
ना,
बस, मला नको.
गोड काय नव्हतं.
गोड काय नव्हतं.
नाही.
चिकन असतं. बस बस, तू पण घे खायला.
पाव घ्या.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा प्रवास संपलेला आहे आजचा ट्रिपचा. bride Bride to be party संपलेली आहे आणि सकाळ उजाडून आपण आता घरी चाललो आहे एकामेकांच्या.
Bye bye. एकामेकांच्या घरी नाही, स्वतः स्वतःच्या घरी चाललोय.
आम्ही आमच्याच घरी चाललो आहे, हे ह्याच्या घरी जाईल, ते त्याच्या घरी जाईल.
प्रत्येक जण प्रत्येका.
हां, प्रत्येक.
चलो, bye bye Bye.
चला, bye everybody, bye bye. आणि आपला हा माणूस आता झाकलेला आहे, आता याचं काम झालेलं आहे, आता हा कापायला रेडी आहे. <laughs>
तू कल्याणला येणार ना?
Bye bye.